आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय अप्पर जिल्हाधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे भादली येथे होणाऱ्या वाळूच्या अवैध उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहनांवरती कारवाई करण्यात आली. सदर कारवाई दरम्यान तीन ट्रॅक्टर जे पथकाला पाहून वाळू रिकामी करून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना दोन ट्रॅक्टर पकडून ताब्यात घेण्यात आले. तसेच एक ट्रॅक्टर पळून गेले, ज्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. दोन ट्रॅक्टर जप्त करून पोलीस ठाणे घनसावंगी येथे जमा करण्यात आले आहे. सदर कारवाई दरम्यान अंदाजे चाळीस ब्रास अवैध वाह वाहतूक वाळू साठा जप्त करण्यात आलेला आहे. तसेच माझ्या या कारवाईमध्ये पथकात मला माझे कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. त्यामध्ये तलाठी कुलकर्णी, नरुटे, काचेवाड, बिक्कड, वैद्य, येवतीवाड, ए बी शिंदे, अमोल कोंकटवार, जयस्वाल, कोतवाल अनिल बर्डे, अमोल उंडे, तसेच पोलीस अधिकारी ए पी I Sable व ए पी I Kharat व त्यांच्या सहकार्या सहकारी यांनी मोलाची मदत केली.
अ, मॅडम, सर्वसामान्य नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
या आज मी सर्वसामान्य मा नागरिकांना आवाहन करू श इच्छिते की तुम्हा तुम्ही वाळू माफियांच्या दहशतीखाली न येता त्यांचे लोकेशन आम्हाला प्रशासनाला द्या, जेणेकरून कारवाई करायला आम्हाला सोपे जाईल व यापुढे त्यांनी को या वाळू माफियांच्या दहशतीखाली न येता आम्हाला सहकार्य करावे, एवढेच मी तुम्हाला या बाब आवाहन करू इच्छिते.